A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संगमनेर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा चंदनापुरी येथे पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिनाचे औचित्य साधून बालशिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी इयत्ता चौथीतील विद्यार्थ्यांनी शिक्षक, मुख्याध्यापक आणि शिपाई यांची भूमिका साकारली होती. इयत्ता चौथीतील प्रथमेश दादा भाऊ रहाणे यांनी बाल मुख्याध्यापकाची जबाबदारी स्वीकारली होती. त्याने विद्यार्थ्यांना शिस्त पाळण्याचे आणि अभ्यासाकडे लक्ष देण्याचे आदेश दिले. उपमुख्याध्यापक यश रहाणे यांनी शिस्तीचे पालन आणि वृक्ष लागवडीचे महत्त्व स्पष्ट केले. विद्यार्थ्यांनी कृती आणि जान्हवी यांनी शाळेचा परिपाठ घेतला आणि शाळेच्या रांगेसाठी सूचना दिल्या. इयत्ता पहिली ते तिसरीतील विद्यार्थी समूहाने विविध विषयाची अध्यापन जबाबदारी सांभाळली. त्यात भाषा, गणित, इंग्रजी, पर्यावरण अभ्यास आणि शारीरिक शिक्षण या विषयांचा समावेश होता. शिपाई मामाची भूमिका साकारलेल्या राजने वेळेवर घंटा देत शाळेच्या वेळापत्रकाचे पालन केले. दिवसभर झालेल्या या उपक्रमानंतर विद्यार्थ्यांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. शाळेच्या वतीने बालशिक्षकांना गुलाबपुष्प आणि पेन देऊन गौरवण्यात आले. बाल मुख्याध्यापक प्रथमेश रहाणे याने दिवसभराच्या अनुभवावर आधारित भाषण देत मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती वंदना सातपुते आणि सहकारी शिक्षक श्रीमती उषाताई म्हसे, श्रीमती मालुंजकर, श्रीमती काकडे, श्री ढेरंगे, श्री रोकडे, श्री फटांगरे आणि श्रीमती पोखरकर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांच्या कार्याचे कौतुक केले. शिक्षकांच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना एक दिवस तरी गृहपाठ आणि इतर ताणापासून सुट्टी मिळाली. बालशिक्षकांनी अत्यंत उत्साहात विविध विषयाची शिकवण दिली. तसेच वर्गाची स्वच्छता, शालेय परिसराची स्वच्छता आणि इतर जबाबदाऱ्या देखील त्यांनी चोख बजावल्या. मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली मुलांनी सर्व कामे व्यवस्थित पार पाडली आणि दिनक्रमाचे पालन केले. शिक्षक दिनाच्या दिवशी शाळेत शिस्तमंत्री, सफाई मंत्री, शिपाई, विद्यार्थी आणि लिपिक असे विविध पदभार विद्यार्थ्यांनी सांभाळले. यामुळे विद्यार्थ्यांना शाळेच्या कारभाराची प्रत्यक्ष अनुभव घेण्याची संधी मिळाली आणि त्यांनी जबाबदाऱ्या खंबीरपणे स्वीकारल्या. कोतुळ प्रतिनिधी अशोकराव शेळके.
वर्गामध्ये फिरत होते त्यावेळेस मला तिसरी अ आणि तिसरी अ, ती अ, तिसरी अ आणि पहिली अ मध्ये जादा अ, आवाज होता. बाकीच्या वर्गांमध्ये शांतता होती, पण या दोन वर्गांमध्ये जादा बडबड होती. अ, आणि ना पहिलीच्या मुलं खूप त्रास देत होते शिक्षकांना. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय.